नमस्कार, Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी भक्ती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघूयात L I C H F L म्हणजे हाऊसिंग फायनान्स लिमिटेडच्या जागा आहेत ॲज अ ज्युनियर असिस्टंट, त्याबद्दलची माहिती. यामध्ये आपण कव्हर करूयात वॅकन्सीज, त्याच्यानंतर टाइम अँड ऍक्टिव्हिटी शेड्यूल काय असणार आहे, रिम्युनरेशन फॉर ज्युनियर असिस्टंट म्हणजे त्याचं सीटीसी काय आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे एज, क्वालिफिकेशन, सिलेक्शन प्रोसिजरमध्ये कोणकोणत्या एक्झाम्स असणार आहेत, इंटरव्ह्यू आहे की नाही आहे, ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये काय पॅटर्न असेल, कोणते सब्जेक्ट असतील तेही आपण बघूयात. ऍप्लिकेशनची Website कोणती आहे तेही आपण इथे रेफर करूयात. ऍप्लिकेशन फी काय असेल, मग ती कॅटेगरी वाईज आहे का कशी आहे तेही आपण बघू. ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर्स काय आहे तेही आपण बघूयात, कारण या वॅकन्सीज आपल्याला ज्या आलेल्या आहेत त्या ॲज अन स्टेट वाईज आहेत. ठीक आहे. recruitment ऑफ ज्युनियर असिस्टंटची notification पीडीएफ आहे जी आपण Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेली आहे. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर नक्की जॉईन करा. notification मध्ये पहिल्यांदाच त्यांनी वॅकन्सीज दिल्या आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या एकूण त्रेपन्न जागा आहेत. टोटल दोनशे जागा आहेत, त्याच्यापैकी सगळ्यात जास्त जागा या महाराष्ट्रासाठी आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी आता या वर्षीपासून स्टार्ट करत आहेत प्रिपरेशन, मग ते आयबीपीएस क्लर्क असू दे, त्याच्यानंतर आर आर बी असू दे, या सगळ्यांसाठीचा syllabus सेमच राहतो. त्यामुळे याही ऍप्लिकेशन तुम्ही करू शकता. ही एक अपॉर्च्युनिटी तुम्हाला असेल. याच्यानंतर आपण बघूया total number of vacancies may increase or decrease depending upon the actual vacancies at the time of final selection and availability of successful candidate after the interview. म्हणजे फायनल सिलेक्शन आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर ज्या वॅकन्सीज यांनी डिफाईन केलेल्या आहेत त्या कमी किंवा जास्त होऊ शकतात. यानंतर टाइम अँड ऍक्टिव्हिटी शेड्यूल आपण बघूयात. ऑनलाईन रजिस्ट्रेशन स्टार्ट होत आहे पंचवीस जुलै पासून आणि त्याची लास्ट डेट आहे चौदा ऑगस्ट. त्याचं कॉल लेटर जे तुम्हाला आहे ऑनलाईन एक्झामिनेशनचं ते सात ते चौदा दिवस आधी म्हणजे एक ते दोन आठवडे तुम्हाला आधी देण्यात येईल. त्यानंतर ऑनलाईन एक्झामिनेशन टेंटेटिव्हली त्यांनी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये सांगितलेली आहे. Remuneration of for junior assistant C T C याच्यामध्ये काय आहे, टोटल जो पर मंथ आहे तो रेंज आहे बत्तीस ते पस्तीस पर्यंत, डिपेंडिंग अपॉन की तुम्ही कोणत्या सिटीमध्ये आहात, रुरल एरियामध्ये आहात, अर्बन एरियामध्ये आहात, याच्यावरती डिपेंड राहील. बेसिक पे सगळ्यांसाठी सेम राहील, जसं C T one, C T two and C T three याच्यामध्ये बेसिक पे सेम आहे, फक्त एच आर ए आणि जो अदर बेनिफिट्स आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस दिसतील. तर टोटल तुमचे बत्तीस आठशे पासून सॉरी तीस तीस पासून बत्तीस आठशे पर्यंत तुमचं जाणार आहे. ठीक आहे. आता इथून पुढे काय आहे की प्रोबेशन पिरियड हा सिक्स सहा महिन्यांचा असणार आहे तुम्हाला. एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे मस्ट आपण चेक करू शकतो. त्याच्यामध्ये नॅशनॅलिटी इंडियन, एज वय तुमचं एकवीस ते अठ्ठावीस असलं पाहिजे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुमचं graduation minimum aggregate sixty percent marks in any discipline from a university recognised by the government of India.
कोर्स कम्प्लिटेड, याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे हे, course completed through correspondence, distance, part time are not eligible. म्हणजे याच्यामध्ये जर रेग्युलर ग्रॅज्युएट आहेत त्यांनाच ही संधी आहे. कम्प्युटर लिटरसी सर्टिफिकेट लागणार आहे, डिप्लोमा, आता महाराष्ट्रासाठी एम एस सी I टीचं सर्टिफिकेट चालू शकणार आहे. Or as one of the subject in the high school, college किंवा इन्स्टिट्यूट. तुमच्या कॉलेजमध्ये शाळेत असताना जर एखादा कम्प्युटरचा सब्जेक्ट तुमचा असणार आहे तर तोही चालू शकणार आहे. वर्क एक्सपिरियन्सला प्रेफर्ड केलं जाणार आहे, कम्प्युटर स्किल्स रिक्वायर्ड आहे. आता एज लिमिटचं याच्यामध्ये काय आहे की एकवीस ते अठ्ठावीस वर्ष, not below twenty one years and not above twenty eight years. आता याच्यामध्ये डेट टू डेट त्यांनी सांगितलेलं आहे. जर not earlier than दोन सात एकोणीसशे शहाण्णव, म्हणजे दोन जुलैच्या आधीची जर तुमची बर्थ डेट असेल तर तुम्ही याच्यासाठी एलिजिबल नाही आहात. म्हणजे जर तुम्ही एक जुलैला जर तुमची बर्थ डेट असेल तर तुम्ही याच्यासाठी एलिजिबल नाही होऊ शकत. Not later than एक जुलै दोन हजार तीन. आणि जर तुम्ही एक जुलै दोन हजार तीनच्या नंतरचे असाल तरीही तुम्हाला हा फॉर्म भरता येणार नाहीये. आणि याच्यामध्ये जर आपण नोट केलं तर इथे कुठेही एज रिलॅक्सेशन यांनी दिलेलं नाहीये, त्यामुळे एकवीस ते अठ्ठावीस वर्षामधले जे यंग कॉम्पिटिटर्स आहेत ते याच्या या फॉर्म फिल करू शकणार आहेत. याच्यानंतर आहे सिलेक्शन प्रोसिजर. सिलेक्शन प्रोसिजर मध्ये त्यांनी दोन स्टेप मध्ये सिलेक्शन प्रोसिजर दिलेली आहे. एक आहे ऑनलाईन एक्झामिनेशन आणि एक इंटरव्ह्यू असणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशन मध्ये काय पॅटर्न आहे बघा, इंग्लिश लँग्वेज, त्याच्यानंतर logical reasoning, general awareness with special emphasis on housing finance industry, numerical ability, computer skill. आता हे जे चार सब्जेक्ट आहेत, English, reasoning, numerical ability, computer skill, हे बऱ्यापैकी आपण आपल्या रेग्युलर बँकिंग मध्ये कव्हर करतो. फक्त जनरल अवेअरनेस मध्ये तुमचं स्पेशल एम्फासिस म्हणजे काही थोडासा syllabus तुम्हाला हाऊसिंग फायनान्स इंडस्ट्रीचा स्टडी करावा लागणार आहे. इंग्लिशचे तुम्हाला चाळीस प्रश्न चाळीस मार्क असणार आहेत, रिझनिंगसाठी चाळीस प्रश्न चाळीस मार्क्स असणार आहेत, जनरल अवेअरनेस चाळीस प्रश्न चाळीस मार्क, ॲबिलिटी चाळीस प्रश्न चाळीस मार्क, कम्प्युटर स्किल सुद्धा सेम आहे चाळीस प्रश्न. म्हणजे एकूण तुमचे नंबर ऑफ क्वेश्चन्स असणार आहेत दोनशे, त्याचे मॅक्झिमम मार्क्स आहेत दोनशे. आता याच्यामध्ये जे व्हर्जन आहे ते ओनली इंग्लिश आहे, फक्त इंग्लिशमध्ये तुम्हाला हे सगळे पेपर कव्हर करायचे आहेत. त्याच्यानंतर ड्युरेशन तुमचं वन ट्वेंटी मिनिट्स आहे. आता हे जे ड्युरेशन आहे ते कंपोजिट दिलेलं आहे, म्हणजे सेपरेट कोणत्याही एका विषयाकरता सब्जेक्ट वाईज न देता कंपोजिट ड्युरेशन दिलेलं आहे, तर त्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती सुद्धा पुढे प्रोव्हाइड केली जाईल. For every wrong answer to a question given by candidate, one fourth or point two five of the marks assigned to that question will be deducted as a penalty to arrive at a correct score. म्हणजे तुमचं वन फोर्थ जे आहे ते निगेटिव्ह मार्किंग याला असणार आहे. याच्यामध्ये इंटरव्ह्यू असणार आहे, फायनल सिलेक्शन तुमचं ऑनलाईन एक्झामिनेशन आणि इंटरव्ह्यू वरती डिपेंड आहे. मेडिकल एक्झामिनेशन तुमची होईल. How to apply he website त्यांनी दिलेली आहे, या वेबसाईट वरती आपण चेक करू शकता आणि इथून तुमचे करिअर्स या ऑप्शन वरून फॉर्म फिलअप करू शकता.
फिलअप नंतर हे हँड रिटन डिक्लेरेशन त्यांनी दिलेलं आहे, कारण तुमचा photo, sign, hand written declaration हे तुम्हाला फॉर्मच्या वेळेला फिल करायला लागतं, त्यामुळे तेही एकदा नीट बघून घ्या. ऍप्लिकेशन फी आहे तुम्हाला आठशे रुपये, त्याच्यावरती जीएसटी एटीन पर्सेंट, जवळपास नऊशे चव्वेचाळीस पर्यंत ही तुमची फी जाऊ शकेल, त्यामुळे तीही एकदा चेक करून घ्या. आता इथून पुढे दुसरं आता याच्यामध्ये महत्वाचं काय आहे, ऑनलाईन जी फी पेमेंट आहे ती फक्त ऑनलाईन द्वारेच होणार आहे. अजून कॉल लेटरचं पण त्यांनी सांगितलं आधीच की तुम्हाला सात ते चौदा दिवसांमध्ये आधी येऊन जाईल. ठीक आहे. आता याच्यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर, जसं मी म्हटलं वॅकन्सीज ह्या आपल्या स्टेटनुसार आहेत, तर आपण स्टेटनुसार महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत एक्झामिनेशन सेंटर आहेत मुंबई, नवी मुंबई, ग्रेटर मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, औरंगाबाद, नाशिक, अमरावती, कोल्हापूर आणि जळगाव या प्रकारचं आहे. The interviewer centre will be intimated to the shortlisted candidates. जे शॉर्टलिस्टेड होणार आहेत या ऑनलाईन एक्झामिनेशन नंतर त्यांना इंटरव्ह्यू सेंटर दिलं जाईल. त्याच्यानंतर हे सगळे जनरल टर्म्स अँड कंडिशन्स आहेत ज्या बाकीच्या आपल्या notification मध्ये राहतात. तर अशा प्रकारे ही notification आहे L I C H F L म्हणजे L I C housing finance limited. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सेवा सामाजिक विकास संस्था या आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही गेलात तर रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, इंग्लिश या सब्जेक्टनुसार टॉपिक वाईज तुम्हाला इथे व्हिडिओज अवेलेबल आहेत, तेही तुम्ही रेफर करायचे आहेत तुमच्या प्रिपरेशनसाठी. सेम आपले Telegram Channel आहे, त्यालाही तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुमचे जे इथून पुढच्या notification आहे त्याही तुम्हाला ऑन टाइम आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळत जातील. All the best for your exams. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. त्यानंतर तुमचे मित्रमैत्रिणी जे कोणी अभ्यास करत आहेत त्यांना सुद्धा ही notification शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.